हे बघा चिमण्या आले आणि गागू पण राहिले. त्यांना आहे ना तांदूळ खायचे, तांदूळ तर आणले मी, आता टाकून देते. खडे याच्यात. हे बघा आल्या चिमण्या, ती बघा आली, ही पण आली. एवढे जवळ आहे मी तरी आले दाणे खायला. हे बघा आली. ऐ काळू, हाय काळू, तुझी झोप झाली? काळूला परत झोपायचंय. चला. हॅलो, गुड मॉर्निंग. चला स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज नवीन नवीन मेनू बनवतोय. काय काय बनवायचं मम्मी आपल्याला आज?
डाळ भात,
अजून
तांदुळक्याची भाजी,
भजे, कुरडई.
कुरडई.
का बरं बनवायचे पण एवढं आज अचानक?
आज शालूला निवद पाणी करायचे, ती आली म्हणून तिला सुट्टी.
असं ते असं असतं की आखाड्याच्या महिन्यामध्ये माहेरच्या सवासणी असतात, त्यांना नैवेद्य करावा लागतो. तर मग शालू दिदी आले काल, ते त्याच्यासाठीच आले त्यांना. आज तर आखाडाच महिना संपत आले, त्यांना शनिवार रविवारच सुट्टी राहते. मग आले ते आता, तर मग नैवेद्य करायचे देवामध्ये, त्याचीच तयारी चालू आहे आज सकाळी सकाळी. त्याच्यासाठी डाळ भात बनवला आहे, भाजी भजे वगैरे बनवायचे. आता ते झालं की मग नैवेद्य बनवून घेऊ आणि देवाला ठेवून येऊ गावामध्ये. ते म्हणजे काही काही मुलींना करावं लागतं, काहींना नाही करावं लागत. तसं दीदींना दरवर्षी नैवेद्य करावं लागतं आखाड्याच्या महिन्यामध्ये. मम्मीची तीच तयारी चालू आहे. चला मम्मी एवढं करताय तोपर्यंत मी कपडे वगैरे धुवून घेते, बाकीचं आवरून घेते, मग मम्मींना मदत करते. हे बघा मम्मी इथं निवद लाटू राहिल्या. हे केले काही किती, सात केले का? सात नऊ लागते ना, सात देवीला आणि नऊ दोन तिथं आजीला आणि त्यांना ठेवायला. चला आता मम्मीचे निवद तर होत आले आणि तर पोळ्या करायच्या. डाळ भात भाजी तर बनवून झाली आमची. आता निवद बनवून मम्मी पोळ्या बनवतील, तोपर्यंत मी येते कपडे धुवून. यांची तर काय आंघोळ नाही झाली अजून, ब्रशच चालू आहे. अरे काय खरं नाही. मम्मी गेल्या का आंघोळीला? ती आता साडेनऊ वाजले, साडेनऊ वाजता गुड मॉर्निंग झालं श्रुतीचं.
झाले का नैवेद्य बनवून तुमचे?
झाले झाले आमचे नैवेद्य.
भरले का मग नैवेद्य?
हो नैवेद्य. मला टिकली ते दे ना बाई.
टिकली वर आहे, थांबा घेऊन येते तुमची टिकली.
सनस्क्रीन टिकली आणा आम्हाला आता.
चला मग वरच. हे बघा नैवेद्य झाले भरून, ताट बीट तयार करून ठेवलंय.
हे बघा आमचे नैवेद्य. आम्ही चाललोय आता, आम्ही चाललोय आता गावात नैवेद्य घेऊन.
बरं पायी पायी जावं लागेल आज.
हो आता संतोष नाहीये त्याच्यामुळं आता
संतोष मला
संतोष महाराज नाही आज.
मम्मीला आणि मला पायी पायी जावं लागणार.
संतोष महाराज मला म्हणी आता यांना नैवेद्य घेऊन तर पायी पायी जावं लागेल. म्हणलं आम्ही काल दहावी येऊन पायी पायी आलो.
निवद घेऊन जायचं काय, जाऊ आता नैवेद्य घेऊन पायी पायी, काय करणार आहे, नाविलाज आहे आता. संतोषची व्हॅल्यू कळली आम्हाला.
किती महत्वाचं आहे
पप्पाचा हात मोडला त्याच्यामुळे संतोषची व्हॅल्यू कळली.
मग काय तर. श्रुतीची झाली आंघोळ. यांनी काय मेकअपचं सामान आणलं नव्हतं, मग यांना टिकली पाहिजे होती, टिकली ते घेऊन आले.
हा
अजून या नंगा पोंगाची आत्ताशी आंघोळ झाली.
ते डोक्याच्या बाहेर, डोक्याच्या बाहेर.
हाय नंगा पोंगाची अंगात हवा आली.
हम्म.
ते काय सगळ्या घरात पाणी पाणी होई <laughs> केसांचं.
तुझ्यापेक्षा चांगलेच केस आहे.
हा बाई मा काय चांगलीच केस आहे.
या दोघी मायलेकींचं लय भांडण होतं.
माय केस. हा
मम्मी मी ए मम्मा डे मी बाडलेशन
बॉडी लोशन.
बॉडी लोशन नाही ते सनस्क्रीन
नाही
अगं सनस्क्रीन ती
तोंडाला लावायचंय ते.
थांब, तुला नाव दाखवत.
ते बघा मम्मी नारळ सोलू राहिली, या चालल्या गावात नाही होते घेऊन. श्रुती लहान पोरासारखा हट्ट करू राहिल्या, मला जायचंय जायचंय गावात. त्यांच्या मम्मीच्या मागं लपून बसले.
हो ना, काय करावं लहान बाळांचे आमचं काय.
काय खरं नाही, एवढं लांब पायी पायी जाऊन यायचं म्हणलं नाही रस्त्यातच पाणी मागतील. ते पाणी फिल्टरचं नाही, मग तिकडं सोडून या श्रुतीला जाऊ द्या. कुठं जायचंय माहिती का? घरावर जा. लहान पोरांनी जाऊ तिथं,
माऊल्यांचं राहतं ना त्याच्यामुळे हे ठेवून धर.
मावल्याचं म्हणजे
देव बाप्पाच राहत ते.
छोट्या छोट्या देवाचं.
मी पण चालले का?
हा मामीने
नाही ना, मी लहान आहे त्याच्यामुळे मी पण नाही चालले.
सगळं घेतलं ना, अगरबत्ती आपण पाळून.
हो हो चला बाय बाय.
लवकर या.
नाही अजिबात नाही चालू
इकडून चालल्या का? आमचे कपडे वाळू घालायला राहते मग. ब्लॉग पाहू राहिला काय मम्मी माझा?
हो मम्मी ब्लॉग बघते तुझा.
टाकायची नाही.
नाही.
मम्मीच्या साड्या जुन्या झाल्या म्हणून श्रुतीने मम्मीच्या कपड्यातून नवीन साड्या काढून आणल्या आणि त्यांना आता या साड्या वापरायला काढायला लावले. पण मम्मी कंजूस, काढल्या तर बरं होईल. मला कोणती?
ती दिली तुला.
पाण्याची बाटली आण ना बाळा.
मम्मीला तुमच्या?
मम्मा मला ब्लाऊज.
तुमची मम्मी नुसतं ब्लाऊज घालून हिंडणार आहे का?
<laughs>
हा
ही कार वापरायला
ए जाऊ द्या, फक्त नाणीला आणि ही माझी.
हा का,
मला
झालं सगळं.
मला
मला
तुम्हाला ब्लाऊज
तुम्हाला नाही.
नाणीला एक, मला एक.
मला पण लागत आहे ना.
ब्लाऊज पण घेऊ दे, थांबा.
तुझ्या नाणी साडी चोळामोळा काबर करतीये?
चोळा नकर काका.
मला नाणीला साडी घालते. ही पा, ही घाल आणि ही घाल. पकड तुझ्या तुझ्या साड्या घाल उद्यापासून.
हा, राहू दे मला.
हा ब्लाऊज घाल, हा ब्लाऊज घाल.
हा, दे मला. हा.
वाटलंच तर काही नाही झालं तर असं हे घाल.
उद्या ब्लॉग मध्ये जर नाणी दिसले नाही तर साड्या घालेल तर नानीला फोन करायचा, कट्टी घ्यायची नाणी सांगा.
अय नाणे, उद्या
तुमचा नंबर आहे का?
आहे ना.
ही साडी घाल हं.
चला चार वाजले आता, मस्त भाजी वगैरे करून घेते. श्रुतीला त्यांना पण जायचंय आज, तुमचं आवरायचं काम चालू आहे बघा. श्रुतीने ते आवरताय, त्यांना जायचंय. ते आवरेपर्यंत शनकूर करून घेते. नंतर तुम्ही आवरा, मग माझं आवरते मी तोपर्यंत. हे बघा चाललंय त्या. श्रुतीने मेकअप नाही केला
श्रुती आज दिवसभर मेकअप करत होती बाई.
<laughs> त्याच्यामुळे आता नाही केला का?
काही गरज नाही तुला मेकअप करायची.
फक्त टाकूनच घे.
ऑलरेडी ब्युटी.
तुम्ही कालची साडी घालून चालल्या काय?
येताना टाकूनच घे.
माझी साडी नाही <laughs> नाही नाही घालून चाललंय.
जीवाच्या पंप टाक, बंद करायच्या पंप टाका. जाताना बंद करच्या पंप टाक.
असं
अरे वा, गल्ल्याला द्या. हळूहळू जाऊ दे भाऊ, हा.
हा,
बाई नीट बैस. बाई मा भाऊ जवळ जवळ.
साडी चांगली धर ग.
चला bye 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 Shruti.
हळूहळू.
Shruti काय हे वाजू राहिले.
आणायचं नाही ना.
झाडांना पाणी नव्हतं तर संतोष मला म्हणे झाडांना पाणी घाल. हे बघा मस्त झाडांना पाणी घालते सगळ्या. हे बघा झाडांना पाणी टाकायचं काम चालू आहे नळीने. हे सगळ्या झाडांना पाणी टाकायचं आहे मला आज.
हा, राहू दे, राहू दे.
हे बघा एवढ्या सगळ्या झाडांना पाणी टाकलं मी आज. तिकडं पण इकडं पण. बनवताय आ
पिठलं, बाजरीच्या भाकरी.
पिठलं असो. चला मी माशांना खायला टाकीते आधी, मग बाकीचं आवरते. आज पिठलं आणि बाजरीची भाकरी बनवायची आम्हाला. मग पिठलं बनवते तोपर्यंत माझे माशांना खायला टाकून येते. हे बघा कसे मासे होते
पांढरं नको पडून.
खायला, कसे आले बघा, कसे खाताय. हे सगळ्या टापांमध्ये मासे, हे सगळ्या टापांमध्ये मला खायला टाकायचं आहे त्यांना. कसे गोळा झाले इथं. मोठा मासा छोट्या माशांना खाऊन देते बघा किती पटपट खातोय तो. जास्त पटापटा खातो तो मोठा मासा, लहान माशांना खाऊन नाही देत. अजून थोडंसं टाकते खारे आणि गॅस टाकते आता.
त्याच्यामध्ये दोन तीनच मासे, ऑरेंज फिश वगैरे. बघा आता तो वरती आहे, वरती नाही येत तो, खालीच काहीतरी खाऊ राहिला.
तिला नाही सांगता येणार.
अं, झाडांचे नाव नाही माहिती एवढे मला.
यावर चालला पाहिजे याच्यात.
हा, तो वेगळाच आहे.
बाई त्या झाडाचे नावच आपल्या.
यामधले सगळे गप्पी मासे बघा कसे खाऊ राहिले. हे गप्पी मासे ना खूप छोटे छोटे राहता आणि सहाच महिने जगता. आता जेवण वगैरे झालं आणि किचन पण आवरून झालं, भांडे वगैरे सगळं झालं. शालू दिदी श्रुती पण गेल्या. आज घर असं रिकाम रिकामं झालं. एक दिवस ते आल्या, खूप छान वाटलं. ते गेल्या आता. आता आज परत आम्ही तिघंच आहे घरी. मग आता जस्ट सगळं जेवण वगैरे झालं, आवरलं. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.